विनयभंगाच्या गुन्ह्यामध्ये अटकेत असलेल्या डॉक्टर भास्कर मोरे यांचा जामीन अर्ज जामखेड न्यायालयानं फेटाळला आहे. त्यामुळे डॉक्टर भास्कर मोरे यांच्या अडचणीमध्ये वाढ होत आहे. सध्या मोरे हे वन्यप्राणी पाळल्याप्रकरणी वनविभागाच्या कस्टडीमध्ये आहे. डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधामध्ये 8 मार्च रोजी विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार जामखेड न्यायालयामध्ये हजर केला असता न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली होती. तर कस्टडीची मुदत संपल्यामुळे डॉक्टर भास्कर मोरेंना न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यानंतर हरिण पाळल्याप्रकरणी डॉक्टर भास्कर मोरेंना वन विभागाकडून दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यासंबंधात अटक करण्यात आली होती. जी आरोपींच्या जामीन अर्जावर मूळ फिर्यादीच्या वतीनं ॲडव्होकेट सुमित बोरा आणि ॲडव्होकेट अमोल जगताप व सरकारच्या वतीनं सरकारी वकील ॲडव्होकेट संदीप नागरगोजे यांनी बाजू मांडताना न्यायालयासमोर सांगितलं की आरोपी भास्कर मोरे यांनी केलेला गुन्हा सामाजिक व्यवस्थेवर आघात करणार आहे. तर हा आरोपी फरार होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आरोपी पुन्हा अशा प्रकारचा गुन्हा करण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही, अशी बाजू त्यांनी मांडली. आणि त्यानंतर न्यायालयानं वरील बाबींचा विचार करत फिर्यादीच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरत जामखेड न्यायालयानं आरोपी भास्कर मोरे यांचा जामीन अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे भास्कर मोरेंच्या कोठडीमध्ये मुक्काम पुन्हा वाढला आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक नेमोनकर, जामखेड.